नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर अवकाली सोळा क्विंटल किमान दर तीन हजार सातशे पंच्याहत्तर रुपये, कमाल दर चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम अवकाली चार हजार क्विंटल किमान दर चार हजार पंच्याहत्तर रुपये, कमाल दर चार हजार चारशे पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती तुळजापूर अवकाली एकशे पाच क्विंटल किमान दर चार हजार दोनशे रुपये, कमाल दर चार हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये जात आहे. डॅमेज soyabean. पुढील बाजार समिती सोलापूर अवकाली तेरा क्विंटल किमान दर तीन हजार दोनशे रुपये, कमाल दर चार हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये जात आहे. Local soyabean.